नमस्कार मित्रांनो, आज आपणाला आपल्याच देशातील काही माहिती घ्यावयाची आहे. ज्या देशामध्ये राहतो त्या देशाचं नाव आपल्या भारत आहे आणि भारताच्या शेजारी प्रामुख्यानं कोणते देश आहेत आणि किती देश आहेत ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपल्या देशाच्या शेजारी असलेले देश किती आहेत आणि सर्वसाधारण त्यांच्या सीमा किती आहेत हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ पाहावा, जेणेकरून आपल्या शेजारील देशाबद्दल आपल्याला माहिती होईल, कारण आपल्या शेजारी कोण आहे हे आपल्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सांगा पाहू आपल्या शेजारील देश किती आहेत. मित्रांनो, आपल्या शेजारील देश आपण जर पाहिलं तर एकूण 9 देश आपल्या शेजारी आहेत. 9 देश आपल्या शेजारी आहेत. आता हे जे 9 देश आहेत ते कोणते 9 देश आहेत ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. प्रथम आपल्या शेजारी वायव्येला या ठिकाणी पाकिस्तान हा देश आहे. पाकिस्तान, या पाकिस्तान देशाची गुजरात पासूनची जी सीमा आपल्या भूसीमा आपल्याला जी लागते ही सर्वसाधारण भूसीमा मित्रांनो 3323 किमी आहे. 3323 किलोमीटर एवढी पाकिस्तानची सीमा आपल्या भारताला लागून आहे. आणि दुसरा देश या ठिकाणी पाकिस्तानच्या शेजारीच आहे तो म्हणजे अफगाणिस्तान. अफगाणिस्तान, आता अफगाणिस्तानची सीमा ही 106 किमी आहे. 106 किमी अफगाणिस्तानची सीमा आपल्या भारताला लागून आहे. त्यानंतर पुढचा देश येतो तो म्हणजे चीन. चीन या देशाची जी सीमा आहे ती 3488 किमी एवढी सीमा चीन या देशाची आपल्या देशाला लागून आहे. म्हणजे सर्वसाधारण ही सीमा जी आहे ती आपल्याला इथपर्यंत पाहायला मिळते. त्यानंतर इथून पुढे पण आपल्याला ही अरुणाचल प्रदेश इकडेही चीनची सीमा आपल्याला पाहायला मिळते. चीन नंतर या ठिकाणी आपल्या शेजारील राष्ट्र जे आहे ते म्हणजे नेपाळ. नेपाळची सीमा 1751 किमी एवढी सीमा नेपाळची आपल्या देशाला लागून आहे. ही भूसीमा आहे मित्रांनो. त्यानंतर इथं येतो भूतान.
भूतानची सीमा 629 किमी एवढी सीमा भूतानची आपल्या देशाला लागून आहे. त्यानंतर पूर्वेला जो आहे ते म्हणजे म्यानमार. म्यानमारची सीमा जी आहे ती 1643 किमी एवढी सीमा म्यानमारची आपल्या देशाला लागून आहे. त्यानंतर येतो तो म्हणजे बांगलादेश. बांगलादेशची सीमा 4096.7 किमी एवढी बांगलादेशची भूसीमा आपल्या देशाला लागून आहे. मित्रांनो, सर्वसाधारण आपण जर बघितलं तर या ठिकाणी पाकिस्तान, अफगाणिस्तान, चीन, नेपाळ, भूतान, म्यानमार आणि बांगलादेश हे 7 देश आहेत. 7 देश ज्यांची भूसीमा ही आपल्या देशाला लागून आहे. भूसीमा म्हटलेलं आहे मित्रांनो. आणि मग आपण मगाशी बघितलं की या ठिकाणी आपण म्हटलं की एकूण 9 देश आपल्या भारताला लागून आहेत, म्हणजे 9 देशाची सीमा भारताला लागून आहे. मग हे जे 2 देश आहेत ते 2 देश कोणते? तर या 2 देशांची जी भूसीमा आहे ती भूसीमा नसून तर या ठिकाणी सागरी सीमा या 2 देशांची आपल्या भारताला लागून आहे. आता सागरी सीमा, मग सागरी सीमा लागून असलेले देश कोणते? तर मित्रांनो या ठिकाणी शेवटी आपल्या भारताच्या दक्षिणेला श्रीलंका आहे, श्रीलंका. आणि त्यानंतर या ठिकाणी मालदीव, या मालदीवची पण आपल्याला भूसीमा लागून आहे. म्हणजे मालदीव 1, श्रीलंका 2 असे हे 2 देश ज्यांची सागरी सीमा आपल्या भारताला लागून आहे. आणि उर्वरित 7 देश जे आहेत या 7 देशांची आपल्याला भूसीमा लागून आहे. आपल्या देशाची एकूण जी भूसीमा आहे ती भूसीमा 15,200 किमी आहे. 15,200 किमी ही भूसीमा आहे. आणि या 15,200 किमी भूसीमेच्या शेजारी 7 देश आहेत.
आणि या 7 देशामध्ये सर्वात जास्त भूसीमा कोणत्या देशाची असेल तर बांगलादेशची सर्वाधिक भूसीमा आपल्या देशाला लागून आहे, कारण 4096 किलोमीटर ही भूसीमा आपल्या बांगलादेशची भारताला लागून आहे. आणि त्यानंतर सर्वात कमी या ठिकाणी आपल्याला अफगाणिस्तान पाहायला मिळतो. त्या अफगाणिस्तानची 106 किमी एवढीच भूसीमा आपल्या भारताला लागून आहे. म्हणजे सर्वात कमी भूसीमा असलेला देश अफगाणिस्तान आणि सर्वात जास्त भूसीमा असलेला देश म्हणजे बांगलादेश. मित्रांनो, आता या ठिकाणी आपण भूसीमा जशी पाहिली तसं आपण जर सागरी सीमा आपल्या देशाची बघितली तर 7516 किमी एवढी सागरी सीमा, त्याला किनारपट्टी म्हणतो, आपल्या भारताला लागून आहे. आणि याचा उपयोग मोठ्या प्रमाणात आपल्या भारताला जलवाहतुकीसाठी होत आहे. तसेच देशाच्या दक्षिणेकडून आणि पूर्व आणि पश्चिमेकडून संरक्षण करण्याच्या दृष्टीने देखील आपल्याला महत्वाचा असा उपयोग होत आहे. मासेमारीसाठी तरी ते आपल्या मोठ्या प्रमाणात या सागर सीमेचा उपयोग होत असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, याच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Geo Marathi या युट्यूब चॅनलला भेट द्या. त्याचबरोबर magdumsir.com या माझ्या ब्लॉगला भेट द्या. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.